Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आता मी कुडाळला निघालो आहे. कुडाळला आमची ना खापऱ्याची हे आहे, आमची जत्रा, जे कोण असतील त्यांना माहीत असेल. तर आज आम्ही तिकडे निघालेलो आहे खापऱ्याच्या ह्याला. तिथे आमचं कूळ आहे नारकरांचं. कुडाळ आमचं मेन आहे गाव. तर तिकडे आम्ही आता चाललेलो आहे कुडाळमध्ये सर्वजण. आणि पाऊस तर भरपूर आहे, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर आहे. सकाळी व्हिडिओ करायला मिळाला नाही कारण कामात होते, सगळी घाई होती आणि ते सारखी लाईट वगैरे जाते त्याच्यामुळे. तर चला आता मी तुम्हाला पुढची जर्नी दाखवते. आम्ही आता कुडाळला निघालेलो आहे. Let's go. चला आता आम्ही निघालोय. पाऊस पण भरपूर आहे, हे बघा. पूर्ण पाऊस आहे बघा, भरपूर पाऊस आहे आणि आता या पावसात चाललेलो आहे आम्ही बघा सगळेजण.
तुम्हाला मी काय बोललो, तुम्ही नंतर रेकॉर्ड.
आमचा हा कनेडीचा बाजार आहे बघा. आज मार्केटचा दिवस आहे काय? रविवार. हां,
रविवारचं मार्केट भरलेलं आहे.
आज संडेला मार्केट असतं हे बघा.
सॅटर्डे. आता आम्ही ह्याला आहे, कणकवलीला आहे, कणकवलीला आहे, कणकवलीतून निघालोय. हां, आता येईल तो. नारकर फॅमिली आहे पूर्ण. पिकनिकला पावसाळा चालू झाला इकडे. लाईटमुळे पाणी नाही ना येत नळाला. आवाज
आता आम्ही आलो कुडाळमध्ये.
नारुळला खापऱ्याला चाललोय.
खापरेला चाललोय.
अरे यार आई, नाही लागणार.
इथे आतमध्ये नेटवर्क नाही इथे.
नाही लागतं का बघू दे.
वळणा वळणाचा रस्ता आहे ना इथे.
खूप वळण आणि छोटा रस्ता आहे ना, वन वे.
गोळी त्यांना द्यायला.
आता आम्ही महालक्ष्मीच्या कुडाळच्या नारूळ मंदिरात नारूळला आलो आहे आम्ही इथे. आता आता ही आमचीच फॅमिली आहे सगळे, जेवढे आम्ही नारकर आहे तेवढे सगळे आलो आहे. आता इथे ओटी बिटी भरणार आणि निघणार. हे बघा आजूबाजूचा परिसर, मागून स्पीकरचा आवाज येतोय.
इकडे.
चल. चल रे. आता मंदिरात आलोय आम्ही.
हा?
आरशामध्ये बघा महालक्ष्मीचं रूप. इथे पण नारळ फोडायला. कालभैरवाचं मंदिर नाही?
बालभैरव मंदिर.
हा, तेच कालभैरव. हे लक्ष्मीचं मंदिर आहे ना नारूळला, त्याच्या बाजूलाच कालभैरवाचं मंदिर आहे. आणि इथून पुढे आमचं खापऱ्याचं आहे, तर तिथलं पण तुम्हाला मी थोडंफार शूट करून दाखवते. चला भेटूया आपण.
सगळ्यांना.
ठीक आहे, दोन नारळ आणले. दोन नारळ
हे आमचं कुलदैवत आहे खापऱ्याचं. हे इथे आमचं कुळ आहे आणि ते मी आता ओटी वगैरे भरली. इथे प्रसाद पण आहे बघा, इथे सगळे प्रसाद घेत आहेत. आम्ही पण आता इथे बसणार आहे जेवायला, प्रसाद घेणार. इथं इथे कुडाळमध्ये माडाची वाडी, तिथे आम्ही स्वामींच्या मठामध्ये आलेलो आहे. तर सगळ्यांनी स्वामींचं दर्शन घ्या. हे बघा छानपैकी.
कुठे गेलो ते? नाही, अगरबत्ती नाही.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय समर्थ. मस्त आहे ना, नारळाची बाग आहे पूर्ण. आता आम्ही निघालो इथून कुडाळवरून घरी जाण्यासाठी. पाऊस तर आहे पण आता थोडासा थांबलाय बघा.
तर तुम्हाला मी सकाळपासून मी व्हिडिओ दाखवला. कुडाळला गेलो आम्ही आणि पाऊस भरपूर होता. कुडाळच्या महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि आमचं कुलदेवता आहे खापरा, तिथे भैरवनाथचं मंदिर आहे, तिथलं दर्शन वगैरे घेतलं. नंतर आम्ही स्वामींच्या मठामध्ये आलो. तिथे हे ना माड्याची वाडी कुडाळमध्येच तिथे आलो, तिथे दर्शन घेतलं. तुम्ही बघा नक्की, खूप छान मंदिर आहे ते. कधी कोण ह्या साईडला राहत असेल, गावी म्हणजे येत असतील आपले कणकवली साईडचे वगैरे असतील, तर तिथे तुम्ही जरूर जा, स्वामींचं दर्शन घ्या. मी तुम्हाला तिथे दाखवलेलं आहे आणि मी फोटो पण तुम्हाला इथे हे करते, दाखवते. आणि जर तुम्हाला जर हे पाहिजे असेल ॲड्रेस, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकीन त्याच्यामध्ये आणि मग तुम्हाला सांगेन. तुम्हाला जर माझा दिवसभरची जर्नी जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माझे नवीन असेच व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.